नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. जगबुडी नदीच्या गाळामुळे खेडमध्ये पूरपरिस्थिती. नदीच्या गाळामुळे व्यापारी व नागरिकांची डोकेदुखी. संजय कदम स्थानिक प्रशासनावरती आक्रमक. तर व्यापारी व नागरिकांसाठी स्थानिक प्रशासनाविरोधात शिवसेना स्टाईल आंदोलन करणार, संजय कदम यांचा प्रशासनाला इशारा. अलिबाग तालुक्यातील खुटळवाडी ठाकूरवाडी आदिवासी वाडीचे लोक भयभीत. वाहत्या नदीतून करावा लागतोय जीवघेणा प्रवास, प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष. तुतारी एक्सप्रेसमधील धक्कादायक प्रकार समोर. रेल्वेमध्ये दिला जाणारा चहा अतिशय दुर्गंधीयुक्त, चहाची भांडी, पाण्याच्या बॉटल चक्क शौचालयाशेजारी. आणि आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला माऊलीचा गजर, अख्ख्या विश्वाची माऊली विठू माऊली, चिमुकल्या वारकऱ्यांनी काढली दिंडी. पाहूया सविस्तर वृत्त. खेडच्या जगबुडी आणि नारंगी नदीला पूर आला व संपूर्ण खेडची बाजारपेठ व काही लोकवस्ती असणारी ठिकाणे पाण्याखाली गेली. यात नागरिकांचं व व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालं. पावसाच्या तोंडावरती जगबुडी नदीला गाळ काढण्याचा दिखावा केला गेला असा आरोप करत माजी आमदार संजय कदम यांनी स्थानिक प्रशासनावरती जोरदार टीका केली. तर मागील वर्षाचे पंचनामे केलेले पैसे अद्यापही कित्येक नागरिकांना व व्यापाऱ्यांना मिळाले नाहीत. या संदर्भात व्यापारी व नागरिकांसाठी लवकरच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उग्र आंदोलन शिवसेना स्टाईलनं केलं जाईल असा इशारा देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख व माजी आमदार संजय कदम यांनी दिलेला आहे.
कोकणामध्ये अतिवृष्टीमुळे नुकत्याच झालेल्या पुराच्या नुकसानीबाबत आज राज्य शासन प्रशासन त्याच्यामध्ये पंचनामे करत आहेत, परंतु खेड शहरामध्ये पूर येऊ नये म्हणून इथल्या सामाजिक संस्था असतील, इथं पतसंस्था असतील, इथं सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या असंख्य व्यापाऱ्यांनी राज्य शासनाकडे पाठपुरावा करत असताना इथे आंदोलन घेण्यात आली. आंदोलकांच्यावरती केसेस झाल्या. इथले माजी नगराध्यक्ष अरविंद शेठ तोडकरी, आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी इथला गाळ निघाला पाहिजे, गाळासाठी लागणारा फंड्स आणि पैसेसुद्धा पत इतर भागातून सा सामाजिक संस्थेतून उभे करून ते राज्य शासनाला त्या ठिकाणी त्यांचे जे सी बी असतील, पोकलँड असतील, त्यांच्या डिझेलसाठी पैसे देण्याचा निर्णयसुद्धा झाला. परंतु राज्य शासन आज आज परवानगी देते, उद्या परवानगी देत असताना जलसंपदा विभागानं शेवटला परवानगी देता देता एवढे दिवस काढले आणि पावसाच्या तोंडावरती ह्या वर्षी मे महिन्यामध्ये गाळ काढण्याचा जलसंपदा विभागाने जो निर्णय घेतला त्या जलसंपदाचे करोडो रुपये खर्च झाले, परंतु गाळच निघाला नाही आणि पुन्हा एकदा खेडच्या नागरिकांना या महापुराला तोंड द्यावं लागलं आणि त्याच्यामुळं प्रचंड नुकसान आज खेड शहरामध्ये झालेला आहे. आणि मग खेडच्या शहरांच्यातल्या लोक व्यापाऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे, राग आहे. सातत्याने मागणी करत असताना चिपळूणला गाळ निघाला, महाडला गाळ निघाला. महाड आणि चिपळूणमध्ये कोणतीही यावेळेस नुकसानी झाली नाही, परंतु निर्डावलेलं हे शासन इथं गाळ काढत असताना शेवटच्या क्षणाला काहीतरी दाखवायचं आम्ही गाळ काढतोय म्हणून आणि त्याच्या गाळाचं भांडवल करून काहीतरी त्याच्याबाबत पेपरबाजी करायची, एवढ्या करत असताना करोडो रुपये वाया घालवले. पुन्हा पाणी बाजारामध्ये आलेलं आहे. गेल्या वर्षीसुद्धा बाजारामध्ये पाणी येणार नाही ह्याची खात्री प्रशासनाने दिली होती, परंतु तसं असतानासुद्धा बाजारामध्ये गेल्या वर्षी पण पाणी आलं, यावर्षीसुद्धा पाणी आलं. गेल्या वर्षीचे पैसे ज्या पाणी भरल्याचे जे जे नुकसानी झाले त्याचे अर्धे अधिक लोकांचे पैसेच मिळाले नाहीत. आणि म्हणून दरवर्षी पावसाच्या ह्याच्यामध्ये जीव मुठी धरून लोकांना त्या बाजारामध्ये राहावं लागतं. असं असताना खेडच्या बाजारपेठेमध्ये जेव्हा पाणी शिरत होतं, पाण्याची उंची वाढत होती, तेव्हा काही पोलीसचे अधिकारी त्याच्यामध्ये लोकांना त्याच्यामध्ये क का लाठीचार्ज करण्याच्यासाठी पण प्रयत्न करत होते, लोकांना वाईट वाईट त्याच्यामध्ये बोलत होते आणि म्हणून व्यापाऱ्यांना वाईट अनुभव आला. एका बाजूला पाणी भरू नये म्हणून व्यापारी त्याच्यामध्ये त्यांचा जो पाणी भरत असताना जो माल आहे, त्यांचा जो बाजार आहे, त्याच्या मालाला त्याच्यामध्ये वाचवण्यासाठी प्रयत्न करत असताना त्यांना मदत करायला पाहिजे होती, त्याच्याऐवजी त्यांना शिव्या खाण्याचं कामसुद्धा प्रशासनाच्या वतीनं झालं. खेड शहरातल्या पुराच्या नुकसानीचे व्यापाऱ्यांचे पंचनामे, खेड शहरालगत असलेल्या आजूबाजूच्या गावातून जिथून जिथून पाणी घुसलेलं आहे ते पाणी जे शिरून ज्यांचं नुकसान झालं असेल, मग शेतीचे असेल, दुकानाचे असेल, त्यांचे जे जे काय नुकसान झाले त्याचे पंचनामे गेल्या वर्षीपासून पडून आहेत. अर्ध्या अधिक लोकांना गेले हे वर्ष आलं तरी लोकांना प्रशासन त्याच्यामध्ये पैसे देत नाही आणि म्हणून त्याच्याबाबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शासनाला प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील यांना निवेदन दिलं जाईल आणि त्याच्याबाबत जर पैसे देण्याची जर त्याच्यामध्ये व्यवस्था झाली नाही तर उग्र आंदोलन व्यापाऱ्यांकरता, शेतकऱ्यांकरता शिवसेना स्टाईलनी करण्यात येईल.
बामणगाव ग्रामपंचायत हद्दीत खुटलवाडी, ठाकूरवाडी आणि आदिवासीवाडीत गेली चाळीस वर्षांपासून आदिवासी समाज वास्तव्य करतोय. चाळीस ते पन्नास आदिवासी कुटुंब या ठिकाणी वास्तव्य करतायत. पावसाळ्यात वाहत्या नदीतून त्यांचा जीव मुठीत घेऊन प्रवास देखील करावा लागतोय. रस्त्यांबाबत जिल्हाधिकारी यांना पत्र दिलं होतं. मूलभूत सुविधांसाठी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन, महावितरण यांना निवेदन देऊनही जाणून बुजून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप देखील सध्या होत आहे.
जाम परिस्थिती आहे. मी रोज कॉलेजला जातो, सकाळी दहाचं कॉलेज असतं, पण मला इथून आठला निघायला लागतं. अनवशा पोटी एवढ्या सकाळी काय करणार? रोज तीन किलोमीटर जायला, परत यायला तीन किलोमीटर, यातच जास्त टाइम जाते. परत अभ्यास करायला वेळ नाही भेटत.
रोज एवढं चालावं लागतं. परत नदीला पूर आला की इकडेच आम्ही अडकून राहतो, जाता नाहीत घरी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात आत्तापर्यंत दमदार पाऊस झाला असून जिल्ह्यातील पंधरा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. जिल्ह्यातील दोन मध्यम तर तेरा लहान धरणे सध्या भरून वाहत आहेत. जिल्ह्यात आत्तापर्यंत सरासरी पंधराशे मिलीमीटर एवढा पाऊस लागलेला आहे. जिल्ह्यात दरवर्षी तीन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडत असतो. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील मध्यम प्रकल्प असलेले देवघर व कोरले सांतडी धरण आणि लघु प्रकल्प असलेली शिवडाव, आंबोली, हातेरी, माडखोल, सनमटेम, हरकुळ, ओझरम, निळेली, पावशी, पुळास, लोरे, शिरवळ या तेरा धरणातून पाण्याचा विसर्ग होत आहे. जिल्ह्यातील ही तेरा छोटी धरणे शंभर टक्के भरलेली आहेत, तर देवघर व कोरले ही दोन धरणे साठ टक्केपेक्षा जास्त भरून गेलेली आहेत. जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या जवळपास पन्नास टक्के पाऊस लागला असून समाधानकारक पाणीसाठ्याचा संचय सध्या झालेला आहे. डीबीजे कॉलेज चिपळूण येथे शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी येथील विद्यार्थी सिद्धांत घाणेकर याचा भिंत पडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्याबद्दल डीबीजे कॉलेज चिपळूण महाविद्यालयाचे चेअरमन मंगेश तांबे, संचालक सुचय रेडीज आणि संचालक मंडळ यांना मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर व सहकाऱ्यांनी निवेदन देऊन त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी तसंच भविष्यात अशी कोणतीही दुर्दैवी घटना घडू नये यासाठी योग्य खबरदारी घ्यावी अशी विनंती केली आहे. तर सिद्धांत घाणेकर मृत्यू प्रकरणी राष्ट्रीय महामार्ग उपविभाग चिपळूणचे अभियंता श्याम कुणेकर यांना मनसेने जाब देखील विचारलाय. यावेळी मनसे सरचिटणीस वैभव खेडेकर, जिल्हा सचिव संतोष नलावडे व मनसेचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले.
या संदर्भात आमचं त्यांना सांगणं होतं की ही वॉल कॉलेज प्रशासनाने तुम्हाला सांगून देखील तुम्ही वाढवली नाहीत, त्याचं नक्की कारण काय? तर त्यांचं म्हणणं होतं की आमच्या नियमात तेवढंच बसतं. हे नॅशनल हायवेचे अधिकारी ऑफिस उभवणारे हे सगळे लोक ज्यांनी या कोकणच्या ह्या सगळ्या महामार्गावरती हैदोस घातलेला आहे. परशुरामसारखी घटना घडली, रोज ते आमच्या कशेडी घा आपल्या बोस्ते घाटामध्ये अपघात होत आहेत. या बहादूर शेख नाकावर ब्रिज पडला, आज ही इथली वॉल पडली डीबीजे कॉलेजची, याला सर्वस्वी जबाबदारी हायवेचं डिपार्टमेंट आहे. त्याला विनंती करून देखील वॉल हे वाढवू शकत नाहीत. गडकरींनी हजारो कोटीचं पॅकेज कोकणात दिलं, परंतु जिथं आवश्यकता आहे, हा कोकण हा उंच सकल भागाने निर्माण झालेला प्रदेश आहे. इथे जर एक एखादी वॉलची हाईट समजा एखाद्या दोन मीटरने वाढवायची असेल तर हे नियम सांगतात, परंतु जिथं आवश्यकता आहे तिथे ह्या कुठल्याही गोष्टीची त्या ठिकाणी पूर्तता करत नाहीत. असंही डिपार्टमेंट आहे. आम्ही यांना सांगितलेलं आहे की या संदर्भात आम्ही तुम्हाला विनंती करतोय की ही वॉल पूर्णपणे बांधा. त्या कॉलेजला चार हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. यानंतर जर का वॉल पडली आणि काही घटना घडली तर तुमचं ऑफिस आणि आम्ही असं समोरासमोर असू.
पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे. या संदर्भात जिथं अपघात प्रवण क्षेत्र आहेत, जिथं वॉल कोसळण पडणारी अशा ठिकाणी पुन्हा नव्याने वॉल बांधाव्या, अन्यथा गाठ आमच्याशी आहे असं आम्ही त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे.
खेड तालुक्यातील निगडे मोरेवाडी येथील संजय मोरे यांच्या घराकडे जाणारा मार्ग हा जांभा दगड लावून बंद करण्यात आलेला आहे. माजी सरपंच बारक्या मोरे यांनी राजकीय वैयक्तिक वादाचा राग काढण्यासाठी आपल्या घराकडे जाणारा मार्ग जांभा दगड लावून बंद केला असल्याचा आरोप संजय मोरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना व्यक्त केला आहे. संजय मोरे यांच्या कुटुंबाचं यामुळे मोठ्या प्रमाणात हाल होत असून याबाबत त्यांनी खेड पोलिसांना देखील या घटनेची माहिती दिली आहे. परंतु अद्यापपर्यंत प्रशासनाकडून त्यांच्या घराकडे जाणारा मार्ग हा खुला करण्यात आलेला नाही. प्रशासनाने लवकरात लवकर हा मार्ग खुला करून आमच्या कुटुंबाची होणारी गैरसोय तात्काळ दूर करावी अशी मागणी आता संजय मोरे यांनी केली आहे.
पावसाची अतिवृष्टी झाल्यामुळे आमच्या गावामध्ये पाऊस पाऊस जास्त पडल्यामुळे जिल्हा परिषदेचा असलेल्या रस्त्याच्या नाल्या गटारामधून पावसाचे पाणी जात असताना व रस्त्याच्या पलीकडे जात असताना ग्रामपंचायत सदस्य श्री रामचंद्र दिनकर मोरे, त्यांचा मुलगा अनिकेत मोरे, महेश काशरा मोरे, उमेश काशरा मोरे या चौघांनी जिल्हा परिषदेच्या असलेल्या रस्त्यावरती जांभा दगडाचा बांध घालून व आमच्या घरामध्ये येणारी जी पायवाट होती ती पूर्ण अडवल्यामुळे आमच्या घरामध्ये पाण्याचा प्रवाह फिरल्यामुळे आमच्या घरामध्ये घुस घुसला गेला. त्यामुळे आमच्या घराचे नुकसान झालेलं आहे. तसेच आम्हाला घरातून बाहेर पड पडण्यासाठी रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे. या अतिवृष्टीमुळे आम्ही आजारी असतो, माझी मिसेस आजारी असते, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली तर प्रशासनाने त्याची दखल घ्यावी अशी मी प्रशासनाला विनंती करत आहे.
भरपूर पाऊस पडल्यामुळे अ, पूर्ण पाणी सर्व घरापर्यंत आले. त्यामुळे रा- रामचंद्र मोरे यांनी तिथे जाऊन सरकारी रस्ता होता, परंतु तिथे त्यांनी स्वतः जांभळाचे दगड टाकल्यामुळे पूर्ण पाणी आमच्या घरापर्यंत आले. अ, आमच्या पूर्ण घराची पायऱ्यांपर्यंत पाणी आल्यामुळे आम्ही घराच्या बाहेर पडण्याची आमची गैरसोय झाली. त्यामुळे आम्ही तलाट्यांना तसेच अ, गावातील पोलीस पाटलांना फोन केला. त्यामुळे त्यांनी आल्यानंतर आम्हाला अ, तोडगा काहीच काढला नाही. त्यांनी येऊन फक्त त्यांना सांगितले की रस- रस्ते काढ, दगडी उचला, परंतु त्यांनी अ, त्याचं काहीच न करता प्रॉपर असा आम्हाला काहीच निर्णय दिला नाही. आता आमच्या घरी माझे आई वडील आहेत, सर्व वयस्क आहे. जर काही अ, आता जर पाऊस चालू झाला, पाणी इतकं भरल्यानंतर काही मेडि मेडिकल कंडिशन जर इमर्जन्सी निघाली तर मग आम्ही जाणार कसे, बाहेर पडणार कसे? परंतु याचे तलाट्यांनी किंवा पोलीस पाटलांनी काही दखल घेतली नाही. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी एवढी आमची दखल घ्यावी आणि आम्हाला योग्य तो निर्णय द्यावा.
सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या आधी अधिकाऱ्यांची शाळा घेतली. संतप्त पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि प्रांताधिकारी यांना मीडियाच्या समोरच खडे बोल सुनावलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील सासोडी गावात परप्रांतीय लोकांकडून जमीन विकत घेऊन आजूबाजूच्या ग्रामस्थांना धमकवलं जातं. पोलीस संरक्षणात जमीन मोजली जाते, स्थानिकांच्या दबावाखाली ठेवलं जातं, तसंच प्रशासन धनदांडग्या लोकांच्या पाठीशी राहतं असा आरोप स्वतः पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलाय.
तसंच जिल्हाधिकारी किशोर तावडे यांना सक्त ताकीद दिली आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांवरती सुमोटो मी स्वतः दाखल करेन असं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले. तर जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही काम करू शकत नसाल तर प्रशासनात राहायचा अधिकार नाही असं देखील म्हणत पोलीस अधीक्षकांना देखील त्यांनी खडे बोल सुनावलेले आहेत.
सर, मी या विषयात मी लक्ष
साहेब, मी आज आहे ना मिनिस्टर म्हणून, ऐका माझी गोष्ट, माझं साहेब माझं म्हणणं आहे का, मी सुमोटो मी तक्रार दाखल करेन का, मला तो अधिकार है सर. मैं तक्रार दूंगा, क्या मालूम है कि यहाँ की कायदा और सुव्यवस्था खराब हो रही है, ये बंदे की वजह से इसको तड़ीपार कर दो. चार जगह पे हो गया उसका ऐसा. इधर के लोगों की शेतकरियों की जगह है ना, ये ऐसे डुप्लीकेट पेपर्स ये सब बनाते हैं लोग. कितनी पेंडिंग है तो सत्तर बजे केसेस कितनी पेंडिंग है सुन लो. मैंने पहले मीटिंग में आपको बताया था, याद हो गए? आज तक नहीं उसका कुछ हो गया. मंजू लक्ष्मी गई, निकल गई.
मी त्याच्यात सर साठमध्ये निर्णय घेतला, ते रद्द करून टाकलं, पण अजून तेवढ्या सत्तर पंच्याहत्तर आहेत. साठमध्ये आम्ही निर्णय घेतला.
ये सब ये लोग करते. बिचारा तो गरीब माणूस नाही करू शकत ते.
गेली सहा वर्षे आम्ही भांडतोय साहेब. सासोलीमध्ये अन्याय अशा पद्धतीने चाललाय की बेकायदेशीर सनदा दिल्या गेल्या आहेत. खानोलकर साहेब त्यावेळी ते, तहसीलदार होते, त्यांनी त्यावेळी बेक- बिन बिनशेतीच्या सनदी दिल्या आहेत. ग्रामपंचायतीच्या वगैरे सगळ्या कागदांची अपूर्तता असताना त्यांना सनदा दिल्या गेल्या आहेत आणि आमच्यावर अन्याय करत त्यांनी आता तिथं पोझिशन करणं आणि प्रशासन त्यांना साहेब पूर्ण त्यांना साथ करतोय. आम्ही याच्यावरती अनेक उपोषणं केली, वारंवार उपोषणं केलेली असताना सुद्धा आमच्या मरणाची वाट पाहताय का हे आता आम्हाला इथं कळत नाहीये साहेब. आम्ही उपोषणाला असताना मा- पालकमंत्री साहेबांनी पण आम्हाला सांगितलं होतं की त्याचं पुनर्विलोकन करून त्याची हे करायला, पण त्याचा अभिप्राय मागवण्यासाठी पुन्हा प्रांत साहेबांनी कलेक्टर साहेबांकडेच ऑर्डर केलेली आहे. पण अजूनही एक वर्ष झालं आम्ही फक्त भांडतोय, ते अभिप्राय अजून आलेला नाही आणि त्याला न्याय अजून मिळाला नाही. पण ती दिल्लीवाली माणसं, धनदांडगी माणसं त्या ठिकाणी साहेब पूर्ण जागा काबीज करण्याचा प्रयत्न करतायत. कालची बेकायदेशीर अ, त्यांनी मोजणीसुद्धा तिथे पोट हिस्सा मोजणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शंकराचार्य यांनी उद्धव ठाकरेंना आशीर्वाद दिले असून ते खरे ठरावेत अशी माझी प्रार्थना असल्याची प्रतिक्रिया उबाठाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेत दिली.
शंकराचार्यजी काल आले होते मातोश्रीवर, त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत उद्धवजींना आणि ते शब्द त्यांचे खरे ठरोत अशी मला भगवंताकडे माझी प्रार्थना आहे.
काँग्रेसच्या अंतर्गत बाबींवरती भाष्य करणे योग्य ठरणार नाही. काँग्रेसचे वरिष्ठ नेतृत्व सक्षम आहे. sharad pawar यांच्यावरती आरोप करण्याआधी ओबीसी आणि मराठा समाजामध्ये दुरी पसरवण्याचं काम केलेल्यांना आधी उत्तर द्या असं रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेत उबाठाचे माजी खासदार विनायक राऊत म्हणाले. तर मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे लाखोंच्या संख्येने मराठा समाज असून भाजपच्या टोळीने यांचा संबंध महाविकास आघाडीशी जोडलेला आहे. या आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही असं देखील यावेळेला माजी खासदार विनायक राऊत म्हणाले.
नाही, काँग्रेसच्या अंतर्गत बाबी ज्या आहेत त्यामध्ये आम्ही काय भाष्य करणं योग्य ठरणार नाही आणि काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व सक्षम आहे. कुरबुरी काय वगैरे असतील, मतभेद असतील तर ते मिटवायला आणि पक्ष चांगल्या पद्धतीने चालवायला. बघा, मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा लढतायत आणि त्यांच्या पाठीमागे लाखोच्या संख्येने मराठा समाज उभा राहिलेला आहे, त्यामुळे साहजिकच आहे भारतीय जनता पक्षाच्या या टोळीने त्यांचं आणि महाविकास आघाडीचा संबंध जोडलेला आहे. पण त्यामध्ये काय तथ्य नाही, आरोप निराधार आहेत ते. पण sharad pawar साहेबांवर आरोप करत असताना तुम्ही मराठा समाज किंवा ओबीसी ओबीसी समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं करून जो काय समाजामध्ये दुही पसरवायचं काम चालू केलेलं आहे त्याच्या आधी उत्तर दे तुम्ही देण्याची आवश्यकता आहे.
तर यावेळी त्यांनी अजित पवार यांच्या पक्षाला मोठ्या प्रमाणावरती गळती लागली असल्याचं म्हणत अजित पवार यांना टोला लगावलाय. तिसरी आघाडी करू किंवा चौथी आघाडी करू, इंडिया आघाडी या वेळेला एकत्र लढतील आणि सरकार देखील स्थापन करेल असा विश्वास देखील त्यांनी यावेळेला व्यक्त केलाय.
अजित पवारांच्या पक्षाला आता खूप मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे आणि त्यामुळेच sharad pawar थोडे नैराश्याच्या गर्तेमध्ये गुंतून त्यांनी असं वाक्य केलेलं असणार नाही. ह्या वेळेला तिसरी आघाडी करून नाही तर चौथी आघाडी करू, पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीच एकत्रितपणे लढेल आणि बहुसंख्य म्हणजे खूप मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी निवडून सरकार स्थापन करेल.
कोकण रेल्वे मार्गावरून प्रवास करत असताना प्रवाशांना कित्येक अडचणींचा सामना करावा लागतो. असे असतानाच सिंधुदुर्गवरून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या तुतारी एक्सप्रेस या रेल्वे गाडीमधील धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. रेल्वेमध्ये चहा, नाश्ता तसेच लांब पल्ल्याच्या गाड्यांमध्ये जेवणाची विक्री केली जाते. विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना रेल्वे प्रशासन तसा परवाना देखील देतो. मात्र तुतारी एक्सप्रेसमध्ये या चहा विक्रेत्यांची चहाची भांडी तसेच विक्रीसाठी असणाऱ्या पाण्याच्या बॉटल चक्क शौचालयाच्या शेजारी ठेवलेल्या दिसून आल्या. प्रवाशांना रेल्वे प्रशासन व्यवस्था करून देते, पण हा दिला जाणारा चहा अतिशय दुर्गंधीयुक्त तसंच अस्वच्छ परिसरात प्रवाशांच्या आरोग्याची कोणतीही पर्वा न करता ठेवलेला असल्याचं चित्र दिसून आलंय. या सर्व प्रकारामुळे रेल्वेतील प्रवाशांनी संताप देखील व्यक्त केला असून रेल्वे प्रशासनाने प्रवाशांच्या आरोग्याच्या दृष्टीने विक्रेत्यांना योग्य त्या सूचना द्याव्यात अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कोकण रेल्वेमध्ये मुख्य तिकीट निरीक्षक पदावरती काम करीत असलेले श्री विठोबा राऊळ उर्फ माऊली यांनी आज एक सहा तीन चार सहा मुंबईकडे जाणाऱ्या नेत्रावती एक्सप्रेस या गाडीत कार्यरत असताना त्यांना सापडलेली साधारणपणे अडीच ते तीन ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी त्यांनी रत्नागिरी रेल्वे पोलिसांकडे सुपूर्द केले. श्री विठोबा राऊळ हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळच्या पिंगुळी येथील संत परमपूज्य श्री राऊळ महाराज यांचे चिरंजीव आहेत. कोकण रेल्वे तिकीट निरीक्षक म्हणून ते कार्यरत आहेत. आपल्या सेवाकाळात त्यांनी प्रामाणिक सेवा देखील केली. आज नेत्रावती एक्सप्रेसमध्ये सेवा बजावत असताना श्री विठोबा राऊळ यांना एका बोगीमध्ये सोन्याची साखळी आढळून आली. त्यांनी ती साखळी रत्नागिरी येथे R P F constable Shri Anant Suhare यांच्याकडे सुपूर्द केले. श्री विठोबा राऊळ यांच्या प्रामाणिकपणाचं आता सर्व स्तरातून कौतुक देखील केलं जात आहे.
श्री गजानन महाराज भक्त मंडळाच्या मालकी जागेमध्ये पूर्वसूचना देऊन देखील शांताराम गणपत गुरव यांचा दफनविधी केल्याप्रकरणी प्रांताधिकारी यांना श्री गजानन महाराज भक्त मंडळ गिम्हवणेचे सचिव अजय शिरवणेकर यांनी पत्र दिले होते. या पत्रावरती प्रांताधिकारी यांनी प्रतिक्रिया देत दफन केलेला मृतदेह बाहेर काढून तो शासकीय दफनभूमीत दफन करावा अशा सूचना दापोली तालुक्यातील गिम्हवणे ग्रामपंचायतीचे सरपंच यांना दिलेल्या आहेत. तर आता या पत्रावरती गिम्हवणे ग्रामपंचायतीचे सरपंच कोणता निर्णय घेणार याकडे गजानन महाराज भक्त मंडळातील सदस्यांचं सध्या लक्ष लागून राहिलंय.
गजानन महाराज भक्त मंडळांच्या जागेमध्ये गुरव समाजाचे एक शा कैलासवासी शांताराम गुरव यांचं प्रेत दहन कर दफन करण्यात आलं. त्या दफ दफन हे महाराजांच्या जमिनीच्या हद्दीमध्ये आलेले असताना आम्ही त्यांचे बांधव श्री सुनील गुरव यांना आम्ही वारंवार सांगितलं की ते आमच्यामध्ये आहे तरी आपण ते आपल्या याच्या जागेमध्ये सरकून घे घेण्यात यावे. त्यांनी ते मान्य न करताना तसंच दफन केले. त्या प्रकारचे आम्ही प्रांताधिकाऱ्यांना कडे तक्रार केली. तक्रार अशी होती की ही दफनभूमी नसून ही एक मंदिराची जागा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मद्रास हायकोर्टचा निकालाची प्रत माझ्याकडे मी ऑनलाईन घेतली असता ती मी त्यांना दिली असता प्रांताधिकारी साहेब याने ते वा त्याचा अभ्यास करून त्याचा निर्णय दिलेला आहे की सरपंच महाशयांकडे की त्या ॲक्टनुसार ते द दफन केलेले प्रेत उकरून काढून दफनभूमीत म्हणजे सरकारी दफनभूमीत दफन करण्यात यावं असं त्यांनी स सरपंच यांना हे लेखी सूचना केलेली आहे. तरी आता पुढे सा सरपंच म्हणजे भिगवण ग्रामपंचायत यावर काय करते याकडे आमचं आता लक्ष आहे.
विधान परिषद निवडणुकीत काँग्रेस आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचं समोर आलंय. क्रॉस वोटिंग करणाऱ्यांवरती कारवाईचा प्रस्ताव प्रदेशाध्यक्षांनी हायकमांडकडे पाठवल्याचं वडेट्टीवारांनी सांगितलंय. एकोणीस जुलै रोजी मुंबईत महत्त्वाची बैठक होणार असून प्रभारी रमेश चेन्नीथाला, राष्ट्रीय महासचिव के सी वेणुगोपाळ उपस्थित राहणार आहेत. ज्यांनी गद्दारी केली त्यांच्यावरती कारवाई करण्याचा प्रस्ताव एकमतानं दिलेला आहे असं देखील यावेळेला वडेट्टीवार म्हणाले आहेत.
विधान परिषद निवडणुकीमध्ये ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलंय त्याचा प्रस्ताव प्रदेशाध्यक्षांनी हायकमांडकडे पाठवलाय. एकोणवीस तारखेला मुंबईमध्ये काँग्रेसच्या महाराष्ट्रातील शीर्षस्थ नेत्यांची बैठक आहे. त्याच्याबरोबर त्याबरोबरच आमचे प्रभारी चेन्नीथलाजी आणि राष्ट्रीय महासचिव के सी वेणुगोपालजी सुद्धा त्या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. आणि मला वाटतं की त्या दिवशी यावर नक्की निर्णय होईल आणि ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली त्या लोकांच्यावर कारवाई होणार हे आता कोणीही थांबवू शकणार नाही असा आम्हाला विश्वास आहे. बारा तास जरी उलटून गेले असले तरी यावर कारवाई करायचा प्रस्ताव आम्ही एकमताने महाराष्ट्रातील नेत्यांनी तो आमच्या श्रेष्ठीकडे पाठवला आहे. आणि ही जी कीड आहे, ही जी बेईमानी आहे, पक्षात राहून गद्दारी करण्याचे जे काही जे काही मंडळी आहे त्यांना धडा शिकवणं आणि पक्ष स्वच्छ करणं हे आता अनिवार्य आहे आणि ती कारवाई नक्की होईल, यामध्ये कुठेही दुमत नाही.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांचे हात बळकट करण्यासाठी आणि पक्ष संघटना वाढीसाठी शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान सुरू झालंय. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या आदेशानुसार आणि शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांच्या नेतृत्वाखाली पेण तालुक्यात शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. शिवसेना पेण तालुका यांच्या वतीनं कांदळे गावात देखील सदस्य नोंदणीचं अभियान घेण्यात आलंय. यावेळी गावातील ग्रामस्थ तसेच तरुणांचा चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला आहे.
अलिबाग मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या सूचनेनुसार आज शिवसेना पेण तालुक्यातर्फे प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान हा कार्यक्रम कांदळे येथे आयोजित करण्यात आलेला आहे. शिवसेना पक्षातर्फे आमचा अधिकृत उमेदवार ही निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेला आहे.
ह्या कांदलेपाड्या गावामध्ये सदस्य शिवसेना सदस्य नोंदणी अभियान आपले उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे आणि तालुका प्रमुख तुषार मानकवले आणि सर्व कार्यकर्ते, महिला मंडळ यांनी इथे हा कार्यक्रम राबवला आणि ह्या कार्यक्रमाला या गावातील आणि शिवसैनिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला असं मला दिसतोय.
डोंबिवलीहून पंढरपूरच्या दिशेने चाललेल्या खासगी बसचा ट्रकला धडक बसून भीषण अपघात झालाय. ही घटना पावणे एकच्या सुमारास घडली असून पंढरपूरला चाललेल्या या बसचा मुंबई पुणे एक्सप्रेसवरती भीषण अपघात झाला. या अपघातात पाच भाविकांचा मृत्यू झाला असून सात ते आठ भाविकांची परिस्थिती गंभीर असल्याचं समजतंय. मात्र सध्या सर्व भाविकांची परिस्थिती व्यवस्थित असल्याचं समजत आहे. या खासगी बसमध्ये तीस पुरुष आणि तेवीस स्त्रिया होत्या. त्यातील पंधरा पेशंट व्यवस्थित होते. तेवीस पेशंटला थोड्याफार प्रमाणात दुखापत झालेली आहे. तसेच ज्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जायचे होते त्यांना जाऊन दिलेलं आहे. हॉस्पिटलमध्ये असलेले सर्व भाविक सध्या सुखरूप असल्याचं देखील कळत आहे.
कल रात खोपली के पास मुंबई पुणे एक्सप्रेस में एक बस का एक्सीडेंट हुआ था। उस एक्सीडेंट में छियालीस लोग जो हैं वो हमारे M G M medical college hospital में लाए गए थे। इनमें से छः पेशेंट बहुत गंभीर रूप से इंजर्ड थे, जिनमें से दो को हेड इंजरी थी और तीन को चेस्ट इंजरी थी और दो को स्पाइन इंजरी थी। बाकी ये पेशेंट्स का हमने एक स्टेशन सेटअप किया था जिसको ट्रियाज स्टेशन बोलते हैं। हमने सब पेशेंट्स को पहले रेड, येलो, ग्रीन इनमें बांट लिया। हमारे पास छः रेड थे, उसके बाद आ, येलो फिफ्टीन थे और ग्रीन ट्वेंटी थ्री थे। तो इसमें से दो डेड बॉडीज़ हमारे पास आया था। टोटल कुल मिला के छियालीस पेशेंट्स थे। इनमें से एक एब्सकॉन्ड कर गया था और तीन को हमने डिस्चार्ज कर दिया था क्योंकि वो डिस्चार्ज मांग रहे थे।
विठू माऊलीच्या आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला आज मंगळवार दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी एल पी शाळेच्या चिमुकल्या वारकऱ्यांनी खेड शहरात दिंडीचं आयोजन केलं होतं. दिंडीमध्ये चिमुकले वारकरी विठूच्या टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल विठ्ठल नामघोषात न्हावून निघाले. खेड शहरातील अनेक भाविक वारकरी वेशातील विद्यार्थ्यांकडे कौतुकाने व श्रद्धेने पाहत होते. दिंडीच्या फेरीचं आयोजन शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका Takle madam, Gejge madam, Sakunde madam, Jadhav madam, Shinde madam आणि प्रसिद्धी प्रमुख चिंगळे मॅडम यांनी केलं. कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण आणि इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं. खरं तर उद्या आषाढी एकादशी साजरी केली जाते, मात्र आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला आज जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक अंजणारी शाळेतून मुलांनी माऊलीचा गजर करत दिंडी काढली. महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाचं मोठं स्थान आहे. आळंदीचे माऊली ज्ञानेश्वर महाराज, देहूतून तुकाराम महाराज आणि गजानन महाराज अशा अनेक पायी वाऱ्या निघतात. ही परंपरा, तो वारसा मुलांना जाणीवपूर्वक समजावा याकरता शाळा स्तरावरती वारीचं आयोजन करून वारकरी संप्रदायाची वाटचाल कशी असते हा एक अनुभव मुलांना देण्यात आला. त्याकरता शाळेतील शिक्षिका तोडकरी यांनी वेशभूषा तयार करून घेतली. शाळेचे मुख्याध्यापक सुधीर रसाळ व शाळेतील शिक्षक मानेसर, शिंदे व घगवे यांचं सहकार्य देखील यावेळेला लाभलं. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी भडगाव येथील प्रशालेत संपन्न झाली. त्यामध्ये गेली पंचवीस वर्ष संस्थेच्या अध्यक्षपदाची अत्यंत उत्कृष्टरित्या धुरा सांभाळणारे अरविंद तोडकरी यांची एकमताने पुन्हा अध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. संस्थेच्या उपाध्यक्षपदी डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीसपदी माधव पेटे, खजिनदारपदी विनोद बेंडखळे व संस्थेच्या विश्वस्तपदी अनुक्रमे प्रेराज जोयसर, दीपक लड्डा, भालचंद्र कांबळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या सर्वसाधारण सभेसाठी सदस्य प्रकाश गुजराती, चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे यांनी वरील निवडीसाठी अनुमोदन दिले. या सर्वांच्या निवडीबद्दल संस्थेचे सर्व सभासद, सल्लागार मंडळ सदस्य, पालक, हितचिंतक यांच्याकडून कौतुकाचा वर्षाव देखील होतोय. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.